तर फायनली मित्रांनो, आज आपल्याला ऑर्डर आहे शेमळी. तर आपण निघालो आहोत आता शेमळीसाठी आणि देवा बँड निघालाय आपल्या शेजारी. तर फायनली मित्रांनो, आपण आता सटाणामध्ये पोचलेलो आहोत.
हा का? जाऊ द्या मग काय.
परत जायचं आहे आपल्याला शेमळी सुमळीमध्ये.
शंभरी नाही आता सटाणा आता पुढे.
मांडव आहे आपल्याला आज, मांडव आणि फुलक. या महिन्यात फक्त आजची एकच ऑर्डर आहे.
हा
पुढल्या महिन्यात आपले कंटिन्यू व्लॉग आणि कंटिन्यू ऑर्डरही राहतील, म्हणून टेन्शन घेऊ नका.
का बर? बर बर वरून कडे थांबा.
बँडचे तुरळक तारळक येतील आणि जमल्यास इकडचे तिकडचे येतील. तर आपला आता सीझन सुरू झालेला आहे, सीझनची पहिली ऑर्डर.
हा
तर चला आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपले ड्रायव्हर साहेब बसलेले आहेत, आपले कीबोर्ड मास आर्टिस्ट बसलेले आहेत, मास्तर आहेत ते, सिनियर कॉलेजचे मास्तर. आणि तिकडे धुमकावाला,
तुमकावाला डोंबडावाला
धुमडावाला, हा, आणि बाकी ना डबडा टोकणार मांग बसेल सर, त्या बी तुम्हाला गाडी थांबडल्यावर दगाडसूत.
दबडा टोकणारा. त्यांना त्यांना घर पुढे वाळत फिरतात रे त्या. इकडे पुढे का चालते तिकडे गेले तुम्ही.
तर फायनली शेमळीमध्ये पोचलेलो आहोत. मांडव नाही, फांडव नाही, काय नाही. मांडव येऊ द्या मस्त निवांत, तोपर्यंत आपण गाडीचा सेटअप वगैरे आवरू, आवाज वगैरे काढू.
हा बरं मग तुम्ही
आवाज काल करून दिसच काढाय घ्या, म्हणून काय टेन्शन नाही.
इथे स्टँडवर थांबायला म्हणा.
तरी बी आवाज काढी घेऊ, हालो चेक करी घेऊ.
कुठून
काय सांगता, एखादी वायर एखादा उंदीर जर कत्री मारी ऐन टाइमला फसकारा निवल्या पाहिजे.
या साईडला काय असेल चालते ना.
काय
खाल पुलापासून टर्न मारायचं
गावात सांगेले पण.
आणि मंदिर पासून मांडव निघायचं. इथे मंदिर नाही ना
आमले मंदिर सापडे नाही राहीन, सापडल्यावर तुमले दगाडतस.
ते बा अशोका बँड
आज जर असा लांबा सडक व्लॉग हा निघालो एकदम मोठा, आणि शेवटपर्यंत पहा पूर्ण. एवढी महिनापासून आपला ज्या व्लॉग बंद होतात ना, तेच नाही एक आई व्लॉग मजार कसर काढी टाकू.
ते थोडा हंगाम झाले तेवढी पोत आणि पोत
हा हा आपला पोऱ्याना मस्त व्यवस्थित काम चालूच वर.
कुशाल
आणि आवर सावर चालू आहे घ्या जोडजाड. तर मग चला आपली मागं डांग्या डांगे या. बाकीनी मंडळी कट गई काय माहिती. मांडवी लागना गाडा बैलवाला एकदम खतरनाक सर. अय अय ते ट्रायपॉड तर ठेवू नको बरं का, ट्रायपॉड मला लागे.
बापरे दादा, आम्ही काय इथं जुगाड करायचं मला लागेल.
मग जुगाड पगाड अजिबात नाही, ट्रायपॉड आपला वाला लागे आज.
दवळा पट्ट्या सॉरी लगेच
ते तुमनीसाठी नाही गेलच मी.
तुला काय आता आठवण होणार का त्याला?
हम्म, त्याचे सरप्राईज
काय सांगितले?
काय नाही, सरप्राईज भाषा.
हायड्रोलिक वर करीन शार्पी लगेच जोडाला यात.
कोण का ब
नाही नाही काल नाही बोलतो.
काय माणूस बाई त्याला काय करायचं का?
लोक आपण
निस्ता टाइमपास सर भो, टाइमपास. भूक लागी जाईल सर. आणि आमनावाला आर्टिस्ट मंडळी दकाडन तुमला. चला भुक्या भुक्या बसेल सर, मांडव पडेल नाही सर अजून.
बरं आद्या गोडाऊनवर
मास्तर एकदम वैताग मस, ते तिकडे जाईन उपयोग नाही. आपला सॅम्पलर आर्टिस्ट पुरा प्यार मजा राहशे तो. आणि इकडं टिमके आर्टिस्ट पुरा बाण बाण उभा तो, त्याला काय फोट मग बोर खाद्यात ते ना, तर त्याला थोडा बरा वाटणार.
बाहेर भूक लाग जाईत नाही. बोर काय बोर
आपला ड्रायव्हर काय मुस्कुराय रेत काय माहिती, एवढा ध्यानी रेत का काय.
पोऱ्या नाही
मालक गड्या गाली रे.
आपला इकडं टिमके आर्टिस्ट मस्त पकी लाडू खाई रेत काहीतरी. अं, इकडं बी टिमके आर्टिस्ट, नाव नाही माहिती आपण, आपण कोणाचं नाव सांगता नाही.
इकडं मालक
इकडं मालक, गाडी ना मालक, ए, ते शायनिंगच वेगळीच आहे तिकडनी. नाही इकडं आपला मेन कलाकार सर चिटका चिटकी चालूच आहे तिकडं काय.
गदड प्रेम आपला बायला लटकून
हा हा आणि इकडं सगळ्यात मेन कार्यकर्ता आपला बँडवरला
स्पेशल इमल काय
हाव नाही राही ना आता ती गाडी चालणारच नाही, डायरेक्ट बंद पडी जाय ती गाडी.
गंजाई जायची गाडी बी बनणार नाही.
हा ते नाही शिवाय ना काहीच होणार नाही, त्या पडदावर होणार नाही, त्या वायरीवर होणार नाही, मधल्या शार्पी लागणार नाही, काहीच काम होणार नाही.
मधल्या शार्पी लागणार नाही. त्या उलट्या का लावणं होईल ना, चौदा नंबर तिकडे आणि दोन नंबर इकडे.
तो राही ना म्हणजे सगळा काम क्लिअर होई जा.
अरे त्यातले सांग तिकडून लावा का एक नंबर, त्या एक नंबर ही बाजूला आणि त्या ती बाजूला आणखी नंतर मग आणखी
बाकीनी मंडळी आपली गाडी मजार बसेल सर, चला तेच निकट जाऊ.
काय
हं, आणि बँड लवर ही लागणार सकाळी सकाळी. नाटे सगळ्या दुखी आत्मा बसेल सर.
एक रुपयाचे बिस्किट आहे.
हा आपला डुमडावाला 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 भाऊ का बरं एवढा नाराज बसेल सर?
बाळक लगा तेरा प्यार नो लव.
त्यांनी बायले बेकार आले दिवाळीला पाठवेल नाही ना, मग तुम्ही वाजायला जातात, मग मला दिवाळी का पाठवली मग?
नर हाणेलच. अहो मार म्हणजे अहो हा नाही होणार का सकाळी सर?
हा हा तोंड पाचाना आला.
सुजाडी टाकेल एक बाजूला,
हा बेकार आहे इकडं,
कानपट्या चेंज सर.
बेकार आणि सर
या काय मागे रे काय माहिती काय पाहिजे रे.
सिम कार्ड काढा तुम्ही, काय पाहिजे?
करेल होता वीस धान्या वीसन्या धान्या.
तीन चार शंभर नाही, चार पाच शंभर नाही होता. आपला काय माहिती देणार नाही आमने तर आम्ही काय जाता नाही.
अरे आम्ही मागे होता. बरेच दिवस नंतर येस ना दर्शन होईना पराव बेकार. अहो पहिला दिवस येस ना दर्शन होईना, आता सीझन सुरू होईना आताशी.
खत लागी
खत लागी जायलो तेच निवाली. चला नाश्ता करे घेऊ आणि मग जेवानी लगे तयारी करू नाश्ता झाल्या झाल्या, कारण की आपला तीच काम रे, खावाना भुकाना हात खोडाना वाजाना आणि परत खावाना आणि घरी निघ जावाना. तर आम्ही नाश्ता करे घ्या, तुम्ही बी करे घ्या आणि आपला व्लॉग एंड पर्यंत दखा. आणि व्लॉग जर आवडना तर लाईक सबस्क्राईब नक्की करी घ्या आणि खूपच आवडना तर मग एक कमेंट मस्त पकी करी देवा ना आणि शेअर कर देवा ना आपली एखादी लंगट्या लुंगट्या मित्राला.
येऊ नको काय मालूम बालक नाही तुला ना बोला.
करा पटकन.
हा, ते दे काय तर तीन तीन मजारला दावल्या तू मी या बाहेरला लायगा चार पे लायगा ब्लेंडर आपण लावा ना.
आम्ही पुढे आमचा काय सांगत नाही, त्या वायरिंग फोन नाही ते जाय.
बरोबर वायरिंग करी आपण वायरे आम्ही लाई घेतो. इशाने बघा कसा जादू होणार आहे आता.
शेमळीला
गपचूप मार.
करंट कमी लागत पण पुन्हा जरा तो
दे याला एक दे.
अय दे ना आता.
आटे चार्जिंग लागल, आटे लाईट लागल आणि हे बघ असे काय का
मार डायरेक्ट ओढ दिसो.
विचारता
दाब दाखा ना, कसं काय दाब
या टो जायचं जरा थांब फक्त येणार बटन नको दाब.
चालू.
हळद. चला मित्रांनो हळदीला सकाळी सकाळी हळद, तीन हळदी लावायच्यात आपल्याला, तीन.
या पंढरपुरात पाय वाजत गाजत, पाय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भिलवाची होती रुक्मिणी कुमारा, राजा भिलवाची होती रुक्मिणी कुमारा, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर, दिली देशोदेशावर. किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. नवलाख मोती विठुरायाच्या कळसाला, नवलाख मोती विठुरायाच्या कळसाला, चढता उतरता गवळी बाबा हरपला, चढता उतरता गवळी बाबा हरपला. सांगतो माझ्या लेकीचं है नात, माझ्या लेकीचं है नात, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. झाल्या तिन्ही साज करून शिंगार साजा, झाल्या तिन्ही साजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी येणार साजन माझा, वाट पाहते मी येणार साजन माझा.
चला आता वरमाया काढी घेऊ. हळदीने दिवसभर हळदीला राहणार कटाळावाना. आता वरमाया काढू. मोबाईलला काय होईना, गाडीना सेरपे वगैरे सगळा जोडाय जाईल सर. त्यांना बलबोर्ड बी जोडाय गया आहे पोऱ्याना, हाय पोऱ्याना त्याने सीआरपी बी जोडाय गया. आता या वरमाया काढू, जम काढू आणि मिरवू त्या जरासा.
ए लोक्या,
रथ आणेल सर, ती रथवर मिरवू वरमाया सगळ्या.
ए लोक्या, स्प्लेंडर पाय.
सण आपला पण आयडिया टर्बी मारायला.
अगरबत्त्या लाईल क्षेत्र.
या या अगरबत्ती एवढ्या अगरबत्त्या. ओय मामा, पंढरी फडके, पंढरी फडके.
चमकता चमचमदार बालकुना गल्याना बाला महिना मिहार खंडेराव डोल्याना चमकता चमचमदार बालकुना गल्याना बाला महिना मिहार खंडेराव डोल्याना. गोंडावाली पोरी गोंडावाली वरण करू बया दिलवाली, गोंडावाली पोरी गोंडावाली वरण करू बया दिलवाली.
वय कोण आहे
तर फायनली पराव वरमायासत ना, बेकार बेकार वर दिवस होता सूर्य अशा वर होता तो पासून वरमाया काढ्यात. आता आठ वाजे पन्नास मिनिट होईनात वरमाया बंद झाल्यात आणि आता जेवानी बसणार.
तसा
अशी भूक लागेल स बेकार, मान दुखान लाग गई डायरेक्ट.
म्हणे कोण आठवण काढणार ना, मला समजे नाही डायरेक्ट.
ए भो कोणी आठवण काढत होय तर बंद करा.
या पुरा बशी जायला तर मान बेकारलाच काय तो पासून बेकार कळा लागेल मानला. आणि आपली पूर्ण फॅमिली बशी जाईल जेवण कराने.